नाशिकमध्ये प्रचार सभांचा धडाका पाहायला मिळणार. पंतप्रधान मोदींची महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा असेल तर उद्धव यांची राजाभाऊ वाजेंसाठी सभा होणार आहे. उद्धव यांच्या सभेची तयारी आपण पाहतोय, तर पंतप्रधान मोदी यांचीही नाशिकमध्ये सभा होणार आहे. या दोन्ही सभांकडे आता आपलं लक्ष असेल. प्रचार सभांचा धडाका नाशिकमध्ये आता पाहायला मिळेल. नाशिक आणि दिंडोरीच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी नरेंद्र मोदी पिंपळगावच्या बाजार समितीत असलेल्या मैदानावर सभा घेणार आहेत. मोदी आज काय बोलणार याकडे विशेष लक्ष लागलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी पिंपळगाव येथे करण्यात आली. याच तयारी संदर्भात अधिक माहिती देतात आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर. पाहूयात.
आज नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि नाशिक आणि दिंडोरीचे जे आहेत उमेदवारांसाठी सभा आज हे नरेंद्र मोदी घेणार आहेत. नाशिकच्या पिंपळगाव या परिसरामध्ये असलेल्या या मार्केट कमिटीच्या मैदानावरती मोदी सभा घेणार असल्याचं बघायला मिळणार आहे. खरं तर निवडणुका जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच मोदी नाशिकमध्ये येत आहेत आणि नाशिक आणि दिंडोरी या दोन या लोकसभा मतदारसंघातील जे उमेदवार खरं तर यांच्यासाठी सभा मोदी घेत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मोदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा करतायत आणि प्रचार सभा घेत आहेत. पण आजची सभा जी आहे ते विशेष असणार आहे, कारण मागच्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक हे नाराज आहेत. कारण कांद्याची निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याचे दर हे एकूणच जे कोसळलेले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कांदा उत्पादक हे नाराज आहेत. मध्यंतरी कांद्याची निर्यात बंदी देखील उठवण्यात आलेली आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी कांद्यासंदर्भात आज काही मोठी घोषणा करतात का हे बघावं लागणार आहे. आणि त्याच पद्धतीने या संपूर्ण सभेला मोठा एक जो आहे पोलीस बंदोबस्त असणार आहे, कारण काही लोकांनी आंदोलन करण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे नेमका आजच्या सभेत नरेंद्र मोदी काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मोठी तयारी करण्यात आलेली आहे. जवळपास एक लाख लोक बसतील अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि दोन तीन दिवसांपासून पाऊस नाशिकमध्ये पडतोय आणि त्यासाठीच वॉटर प्रूफ अशा पद्धतीचं मंडप सुद्धा इथे तयार करण्यात आलेला आहे. आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत मुख्यमंत्री आणि जे उपमुख्यमंत्री सुद्धा असतील अशा पद्धतीचं माहिती कळत आहे. या सगळ्या सभेच्या पार्श्वभूमीवरती एक मोठा जो आहे पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे आजच्या प्रचार सभेत हे नरेंद्र मोदी काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आज नाशिकमध्ये नरेंद्र मोदी यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि शरद पवार सुद्धा असणार आहेत. त्यामुळे ती हे तिघही नेते आज हे नाशिकमध्ये असणार आहेत. त्यामुळे तिघही नेते काय एकूणच भाषणं करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.